टॉयलेट इकडे बघ, टॉयलेट, हॉस्टेल आणि कॉलेज, हे कॉलेज. इथे एक फोटो काढ, फोटो हे आलं पाहिजे. इथे मध्ये कर.
काय अवस्था आहे हो बाई बाई.
पप्पा इकडे राहायचे पहिले.
हा इथे का
शूटिंग चालू आहे.
फोटो काढू.
किती स्टँडर्ड आहे. अशी आहे एवढी दुरावस्था.
हम्म
तिथे तुम्ही राहायचं?
माहिती ना, हे कॉलेज, ते समोर मंदिर आहे.
हे कॉलेज
हो, हे बघ इथं हा प्रार्थना हॉल.
नको जाऊ, कोणतरी असेल पायाखाली.
हो, एवढं एवढं गर्दी नाही भाई.
हम्म.
इथे फोटो काढ प्रार्थना हॉल.
हो.
हा शब्द आला पाहिजे ना, प्रार्थना हॉल. इकडे इकडे काय करतोय आता? मी बोट दाखवतो इकडे. ए काय रे, कट कर, शूट कर, शूट बंद कर.
हो.
मित्रांनो, हेच ते बातमी फलक, दिनविशेषचा हा फलक आणि समोर सूचना फलक दिसतोय की ज्या ठिकाणी आपण परिपाठाचं लेखन करायचो आणि तोही आपण आनंद घ्यायचो. आज हे या डी एड कॉलेजची अवस्था बघितल्यानंतर मनाला खूपच खरंच वेदना होत आहे की ज्या दोन वर्षामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार आपण इथे खूप आनंद घेतला, सगळ्या प्रकारचे नानाविध असे उपक्रम राबवले, हसलो, खेळलो, बागडलो. ज्या कॉलेजनी खऱ्या अर्थानं आपल्याला जगण्याचं शिक्षण दिलं, आपल्या जीवनाला घडवलं, आपल्या जीवनाला आकार दिला आणि आपल्याला स्वतःच्या पायावर उभं केलं, त्या कॉलेजकडे बघितल्यानंतर आज डोळ्यातून अक्षरशः अश्रू येत आहेत. मित्रांनो, खरं तर ह्या कॉलेजनीच आपलं जीवन खऱ्या अर्थाने घडवलेलं आहे. त्याची ही अवस्था बघून आज चोवीस वर्षानंतर फारच दुःख होतंय. या कॉलेजचे त्या दोन वर्षातले सगळे उपक्रम, तो मित्रमैत्रिणींमध्ये आपण घेतलेला आनंद, इथल्या हॉस्टेलचा शेजारचा घेतलेला आनंद, इथलं जेवण, इथले खेळ, इथले पाठ, आजूबाजूचा परिसर, हे सगळं आज डोळ्यासमोर येत आहे आणि मनाला अगदी त्या आठवणींचा एक चांगला पाझर फुटलेला आहे. खरंच या दिवसामध्ये पुन्हा एकदा रमायला नक्कीच आपल्या सगळ्यांना आवडेल. परमेश्वरा, जर आयुष्यात मागचे दिवस आम्हाला the less तर मी एवढंच म्हणेन की हेच ते डी एडचे दोन वर्ष आम्हाला पुन्हा दे. धन्यवाद. नमस्कार. आता आपण शासकीय अध्यापक विद्यालय सासवणेच्या बरोबर समोर असणारं हनुमानाचं मंदिर आहे, तिथे जात आहोत. चला. हे श्री हनुमानाचं मंदिर आज जवळजवळ चोवीस वर्षानंतर या मूर्तीचं श्री हनुमंताचं आज दर्शन होत आहे, याचा खूप आनंद मनाला झालेला आहे. एका बाजूला शासकीय अध्यापक विद्यालय सासवणे आपल्या डी एड कॉलेजची दुरावस्था झालेली दिसते आणि त्याचवेळी दुसऱ्या बाजूला प्रभू रामचंद्रांचे भक्त श्री हनुमंत यांचं अतिशय विलोभनीय असं दर्शन दिसते. तर हनुमंताच्या चरणी प्रार्थना आहे की आमच्या डी एडच्या सर्व विद्यार्थ्यांना सुखी ठेव, समाधानी ठेव आणि त्यांना जगातला सगळ्यात मोठा आनंद आयुष्यामध्ये मिळू दे अशी प्रार्थना हनुमंताच्या चरणी करूया. हे सुंदर असं मंदिर अत्यंत स्वच्छ आपण बघताय, नीटनेटकं आणि अगदी समुद्राच्या किनारी वसलेलं हे हनुमानाचं मंदिर आहे. अतिशय प्रसन्न आणि आनंदाचं अनुभूती आज या ठिकाणी या मंदिरात होत आहे. धन्यवाद. नमस्कार. आज आपण शासकीय अध्यापक विद्यालय सासवणे या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघतोय हा स्टाफ रूम, पूर्ण कॉलेजचीच दुरावस्था झालेली आहे. त्यातला हा स्टाफ रूम जिथे सर्व आपले प्राध्यापक वर्ग बसायचे, त्यानंतर पुढे हे सासवणे डी एड कॉलेजचं ग्रंथालय आपलं, तेही अतिशय छिन्न विच्छिन्न अवस्थेत आहे आणि जवळजवळ शेवटच्या घटका मोजते. तिथे आपले पाठ लागलेले असायचे, तो सूचना फलक दिसते. हा वर्ग प्रथम वर्ष डी एडचा हा वर्ग, ज्या ठिकाणी आपण प्रथम वर्षामध्ये शिक्षण घेतलं. त्यानंतर आता आपण जातोय पुढे आपल्या प्रार्थना हॉलकडे. हा बघू शकता आपण प्रार्थना हॉल, ज्या ठिकाणी सासवणे डी एड कॉलेजला असताना परिपाठाचा आपण सगळ्यांनी आनंद घेतला, तो परिपाठ आजही इथे त्याची आठवण होते. असा हा सुंदर प्रार्थना हॉल, त्याची अवस्था बिकट झालेली दिसते. हा मोठाच्या मोठा प्रार्थना हॉल.
नाही नाही नाही, हात नाही लावायचं.
त्यानंतर हे सगळे वर्ग आपण बघतोय. एकेकाळचं हे वैभव असणारं सासवणे डी एड कॉलेज आज त्याची ही दुरावस्था पाहून मनाला खूप वेदना होत आहेत. तो काळ आपल्याला आठवतोय की ज्या काळामध्ये आपण इथे सन दोन हजार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार असं दोन वर्ष आपण डी एडचं शिक्षण पूर्ण केलं. मित्रमैत्रिणींनी खूप आनंद त्यावेळी घेतला. ही प्रशासनाची रूम म्हणजे ऑफिस, त्यावेळी या ऑफिसमध्ये येऊन आपण माननीय श्री दबके गुरुजी इथे बसलेले असायचे आणि त्यांना भेटायला यायला आपण इथं यायचो. आता येतोय हा सन्माननीय त्यावेळेच्या प्राचार्यांचा कक्ष, जिथे आपण अधूनमधून यायचो. इथे सन्माननीय प्राचार्य बी ए सोनावणे सर, त्यानंतर साळुंके सर स्थानापन्न असायचे. तो हा प्राचार्यांचा कक्ष. हा सगळा सासवणे डी एड कॉलेजचा हा मधला परिसर, पटांगण, इथे आपण.